या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
नगर परिषदेचे जे प्रशासक जे आहेत ते आणि बाकीतले तिचे अधिकारी हे फक्त कमिशनमध्ये मग्न दिसून राहिलेले आहेत.
वरुड शहरामध्ये गेल्या अनेक दिवसापासून मोकाट जनावरांचा संचार वाढला आहे. मोकाट गायी या भर रस्त्यावर बसून असतात, त्यामुळे वाहतूक करणाऱ्या वाहनांना विनाकारण अडथळा निर्माण होतो. वरुड शहरातील सावता चौक परिसरातील वॉटर ATM का बंद आहे, हा प्रश्न नागरिकांकडून प्रशासनाला विचारला जातोय. डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
परंतु गेल्या वरुड शहरामध्ये गेल्या अनेक दिवसापासून मोकाट जनावरांचा मोठ्या प्रमाणात सुळसुळाट आहे. त्यामुळे नागरिकांना सुद्धा मोठा त्रास होत आहे, वाहतुकीला सुद्धा अडथळा निर्माण होत आहेत. या संदर्भात आपल्यासोबत धीरज खोळसकर आहे, काय सांगू शकाल सर?
सध्या शहराची परिस्थिती अशी झालेली आहे की अंधेरी नगरी आणि चौपट राज म्हणजे प्रशासकांच्या हाती सर्व सूत्र असल्यामुळं गावामध्ये मोकाट जनावरं कित्येक मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला वरुड शहरामध्ये दिसतात. कित्येक लोकांचे अपघातसुद्धा झालेले आहे. आता गेल्या 8-15 दिवसा अगोदर शाळा चालू झालेल्या आहे. लहान म्हणजे शाळेचे विद्यार्थी जाणं येणं करत असतात, त्यांना पण या मोकाट जनावरांचा त्रास होत असतो. पण याकडे तसेच जनावरं तर आहेच आहे, पण मोकाट कुत्र्यांची संख्यासुद्धा या वरुड शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. याची दखल नगर परिषद कधीच घेताना दिसत नाही. नगर परिषदेचे जे प्रशासक जे आहेत ते आणि बाकीतले तिचे अधिकारी हे फक्त कमिशनमध्ये मग्न दिसून राहिलेले आहेत. बाकी यांना वरुडकरांच्या कामाशी आणि वरुडकरांशी यांना काही देणं घेणं राहिलेलं नाही आहे असं वाटत आहे. सावता चौक परिसरामध्ये वॉटर ATM आहे, मागे पण त्यांनी ते उभे करून ठेवलेले होते. त्यावेळेस पण मी सांगितलं की इशारा दिला त्यांना का तुम्ही जर ह्या पांढरा हत्ती जर तुम्ही चालू केला नाही तर आम्ही शिवसेनेच्या स्टाईलने आंदोलन करू. त्यांनी ते चालू केले, पण गेल्या 4 महिन्यापासून सावता चौक येथील वॉटर ATM बंद आहे. सावता चौकामधील लोकांना, मार्केटमधील लोकांना पाणी आणण्यासाठी एक ते इंदिरा चौकामध्ये जावं लागते किंवा ज्या पाण्याच्या टाकीवर मुलताई चौकमध्ये जिथे वॉटर ATM लागलेला आहे त्या ठिकाणी जावं लागते. तरी या नगर परिषद प्रशासनाचं लक्ष नाही आहे. 4-4 महिने जर समजा ATM बंद राहत असेल तर यावर पाणीपुरवठा अभियंता यांचं लक्ष का नाही? यावर CO यांचं लक्ष का नाही? यांचं लक्ष आहे कुठे? जर वरुड शहरामध्ये मध्यवस्तीमधले जर वॉटर ATM बंद असतील, लाखो रुपये खर्च करून आपण जवळपास 17-18 लाख रुपये खर्च करून तो पांढरा हत्ती उभा केला. तुम्ही म्हणता वारंवार तुम्हाला विचारल्याच्यानंतर तुम्ही म्हणता की आमचा त्याचा इलेक्ट्रिशियन आलेला नाही, त्याचा कारागीर आलेला नाही, ज्या कंपनीला आपण दिलं त्या व्यक्तीनं माणूस पाठवलेला नाही. 4-4 महिने पाठवत नाही. म्हणजे तुम्ही खरोखर प्रशासन चालवत आहे की मजाक करत आहे? तसं पण तर सावता चौकामध्ये उभं असलेलं जे ATM आहे वाहतुकीसाठी खूप त्रासदायक आहे. तो आपल्याकडून जर ते चालवणं होत नसेल तर कृपया ते काढून टाका. कशाला वेठीस धरता तुम्ही जनतेला? नाहीतरी आता इंदिरा चौकमध्ये लोक चाललेले आहेच पाणी आणायला आणि उद्या पण जातील. सावता चौकमधलं ATM तुमच्याकडनं चालवणं होत नाही, तुम्ही सपशेल अपयशी ठरलेले आहात, हे आज मी तुमच्या माध्यमातून आज प्रशासनाला सांगत आहे.
आपल्याच होते धीरज खोडसकर यांनी आज बोलून दाखवलं आहे. वरुड शहरामध्ये आता अत्यंत महत्त्वाच्या काही समस्या आहेत, त्या समस्याचं निराकरण करणे प्रशासक मुख्याधिकारी साहेब यांचं आहेत. आज वरुड शहरामध्ये मोकाट जनावरांचा प्रश्न आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावणेसह प्रवीण सारखे, Chudamani News Portal.